सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कोणी जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, आपल्या पाठच्या साईडला नजारा पाहू शकता. जे आलेले बैलगाडा मालक आहेत ते सर्व बसलेले आहेत. आपले बैल एका दावणीवरती बांधलेले आहेत आणि त्यांचाच आज नजारा पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. आणि या साईडला आपले मामा आहेत. मामा कुठून आला आहेत? कुंभारकणीतले मामा आहेत. तर पाहू पुढे. तर मंडळी, आपल्या कोकणामध्ये भात लावणी नागरणी स्पर्धा खूप जोराने चालू आहे आणि त्याच मैदानाचे मित्रांनो 2 दिवस मैदानाला गॅप होता आणि आजचं कुशिवडे गावातील जे मैदान आहे ना मित्रांनो, भारीच असणार आहे. आणि त्याच मैदानावरचे मित्रांनो, हे आता मैदान आहे ना, तर मित्रांनो छकड्याचं मैदान आहे, तर पाहू शकता इकडे. आणि त्याच मैदानावरती मित्रांनो जेवढे दावणीचे बैल आले. तर मंडळी, आपले कोकणामध्ये आज पाहुणे आपल्याला पाहायला भेटले. तर मंडळी घाटावरतून आलेत आणि नाव लावणी स्पर्धेचा मित्रांनो आनंद घेण्यासाठी. तर त्यांचं काका तुमचं नाव काय? तर हे शिवाजी ना, सुरेश शिवाजी काका आहेत. तर मंडळी कुठून आलाय?
आंबा आंबा.
आंबा घाटातून आलेत. आणि पुढे तालुका कोणता लागतो? शेवाळे तालुका लागतो. मंडळी, आज घाटावरतून आपल्याला नवीन पाहुणे आपल्याला पाहायला दिसत मंडळी. तर मंडळी, कोकणामध्ये हे असे नवीन नवीन बैल पाहायला भेटतात, तुम्हाला मी अगोदर पण बोललेलो. तर आपल्या बैलांची नाव काय? या साईडला तो नंदी आहे आणि त्या साईडला, तर मंडळी ह्या साईडला तो नंदी आहे आणि त्या साईडला बाबा आहे. तर मंडळी, हे काका घाटावरतून आलेले आहेत, म्हणजे आंबा घाटातून, आणि आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी, ह्याच्या अगोदर कुठे मैदान केलेलं?
त्याच्या अगोदर नाही, आता
पहिलंच मैदान आहे. तर मंडळी, पहिलेच मैदान आहे आणि या काकांची मुलाखत जर कोणी युट्यूबर असेल तर नक्कीच मुलाखत घ्या, कारण मित्रांनो आज हे काका खूप लांबून आलेत आणि कुशिवडेच्या मैदानामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. तर आपण नंद्या आणि बब्याला पाहायचं आहे, तर पाहू पुढे. तर मंडळी, आपण आलोय कुशिवडे मैदानामध्ये आणि आपल्याला हे काका भेटले आणि काकांचा हा घरचा साज मित्रांनो पाहायला भेटतोय. तर मंडळी, त्या साईडने मित्रांनो घाटातून बैल आलेत आणि त्या काकांची आपण मुलाखत घेतलेली आहे, तर माहितीच आहे. तर मंडळी, आपण ह्या काकांना पहिलं आपण नाव विचारणार आहोत, कुठून आलात ते पण. तर काका, तुमचं नाव काय?
माझं प्रमोद जाधव.
कुठून आलाय?
कोसुंब देवरुख.
आणि आपल्या बैलांची नाव?
शंकर.
आणि आजचं मैदान कसं आहे?
मैदान आयोजन चांगलं आहे.
ओके.
रोपण पडणार.
ओके, मग आपण रेलिंगच्या मैदानामध्ये पळवलेले आहेत ना?
पळवलेलं आहे.
ओके, बाकी आपल्या बैलांची नावं काय?
बैलांचे, या बैलाचं नाव शंकर.
आणि तिकडे?
वर्षा.
त्या साईडला इथं?
त्या साईडला तो लाडक्या.
ओके, आणि तिकडे?
सावकार.
आणि आपल्या ग्रुपचं नाव?
आमच्या ग्रुपचं नाव वर्षा ग्रुप पाली.
ओके, आपली जोडी काय गुलालामध्ये?
गुलाबामध्ये कायमच आहे.
ओके, तर मंडळी, आपण जेव्हा नांगरणी स्पर्धा कोकणामध्ये पाहतो तर मंडळी ह्या काकांना पाहू शकता आणि ह्या काकांचा घरचा साज. तर मंडळी, कोकणामध्ये जरी आला तर तुम्हाला घरचे जे घरचा साज असतो तर मित्रांनो त्याची जोपासना कशी केलेली असते ते आपण पाहू शकतात. कारण मित्रांनो तर काका, आपल्या कोकणामध्ये नांगरणी स्पर्धा आपण किती वर्षापासून हे पळवतात बैल?
जवळजवळ आता 7-8 वर्ष पळतात बैल.
ओके. तर मंडळी, आणि एक 7-8 वर्ष आपल्याच एका धावणीवरती बैल आहे.
7-8 वर्ष आमची पहिली बैल होती. हा बैल आता जवळजवळ आमच्याकडे 4-5 वर्ष आहे धावणीला.
तर मंडळी पाहू शकता, हा बैल आहे ना मित्रांनो, तर मित्रांनो ह्यांच्या दावणीवरती 4 ते 5 वर्ष आहे आणि त्याचं मित्रांनो जोपासना अशी केली आहे. तर मित्रांनो पाहू शकता. आणि तर मंडळी, आज कुशिवडे मैदानामध्ये आपल्याला जो नजारा पाहायला भेटतो, तर मित्रांनो कोकणामध्ये जे संगमेश्वर असो किंवा सावर्डा असो किंवा चिपळूण असो, त्या तालुक्यातून आलेले हे बैल आपल्याला पाहायला भेटतात. तर कोकणातील तर मंडळी पाहू शकता. तर मंडळी, आपण कुशिवडे गावामध्ये आलेलो आहे आणि आजची नागरणी स्पर्धा मित्रांनो रेलिंगची असणार आहे आणि रेलिंगच्या स्पर्धांसाठी जे सज्ज झालेले बैल आपल्याला कुशिवडे मैदानामध्ये पाहायला भेटत आहेत. तर मंडळी, हे जे पाहताय, तर मित्रांनो ह्या बैलांचे मालक आहेत. तर मंडळी, ह्या बैलाचं नाव काय याचं? तर सोने आहे. आणि ह्या साईडला, तर मित्रांनो त्या साईडला सोने आहे आणि या साईडला गणे आहे. तर मित्रांनो सोन्याचा नंबर पाहू शकता, 5060 आहे. तो दादा, तुमचं नाव काय?
माझं विक्रांत.
तुझं?
दर्शी सुनील यादव.
तुझं?
आयुष मिलिंद कदम.
तुझं?
विक्रांत गुरु.
सूरज कापदुले.
कुठून आलाय?
देवरुख.
देवरुख कुठून? तर मंडळी, आपण कुशिवडे मैदानामध्ये आलेला आहे आणि निसर्गाने बघा मित्रांनो पुरा धुका बसला पुढे डोंगराला आणि पावसाचं वातावरण आहे. कारण मित्रांनो नागरणी स्पर्धा बोललं तर मित्रांनो पावसामधून जे बैल पलवायची मजा असते ना ती वेगळीच असते आणि आपल्याला हे बैल मालक इकडे पाहायला भेटतात. तर दादा कुठून आलाय? बोम कुठे? तर मंडळी बोममधून आले. तुझं नाव काय दादा? तुमचं मामा, तुमचं नाव काय?
दिनेश शिर्के.
दिनेश शिर्के आहेत. आणि दादा तुमचं आपलं नाव काय बैलांचं? तर मंडळी पाहू शकता, ह्या साईडला तो नखरे आहे आणि त्या साईडला शंकर आहे. तर मित्रांनो कोकणामध्ये नागरणी स्पर्धा ही आपल्याला खूप पाहायला भेटतात. पण मंडळी आजचे जे कुसूळ, तर मंडळी आपण पाहू शकता कोकणामध्ये नागरणी स्पर्धा आणि नागरणी स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी मंडळी कोकणामध्ये आतुरतेने यायला लागतं. कारण मित्रांनो कोकणातली ही नागरणी स्पर्धा आज आपल्याला कुशिवडे गावामध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी आपल्याला हे पाहायला भेटत आहेत. तर मंडळी हे दोन बैल आहेत, तर ह्या दोन बैलांचे हे मालक आहेत. तर काका नाव काय तुमचं?
सुरेश जयराम दरडे, आडवली.
कुठून? आडवले?
आडवली, आडवली.
आडवले. आणि आपल्या बैलांची नावं काय आहेत?
सोन्या आणि वजीर.
कुठून आलं? आडवलीमधून.
आडवली, आडवली.
ओके. आणि आपलं नाव काय ग्रुपचं?
रुद्र.
घरचा साज आहे.
घरचा साज आहे.
तर मंडळी पाहू शकता, काही ठिकाणी आपल्याला असे घरचे साज पाहायला नाही भेटत, पण ह्या काकांनी जे घरचा साज त्यांचा पाहायला भेटतोय. आणि पावसामध्ये आपण किती शर्यत आहे आपली?
हे आता चौथी शर्यत आहे.
गुलालामध्ये?
गुलालामध्ये दोन वेळा गेले.
कुठल्या कुठल्या मैदानाला?
ते कोर्टमध्ये एक नंबर.
ओके. आणि?
आणि पालूमध्ये दुसरा नंबर आला.
तर मंडळी पाहू शकता, काकांचा हा घरचा साज आहे आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. नाव काय आपल्या या बैलांचं?
वजीर सोन्या.
तर मंडळी या साईडला तो वजीर आहे आणि त्या साईडला सोन्या आहे. असं पाहायला भेटतात आपल्या दावणीवरती. तर मंडळी आज कुशिवडे गावातील हे बैल आपल्याला मैदानामध्ये पाहायला भेटत आहेत सज्ज झालेले. तर पावसामुळे मित्रांनो आपण सर्वांचीच मुलाखत घेऊ शकत नाही, पण मंडळी आपण बैल तर नक्कीच पाहू शकता. या साईडला मित्रांनो गावठी वासरे आहेत.
तर मंडळी, आज कोकणामध्ये आपल्याला नवीन नवीन बैल पाहायला भेटतात कुशिवडेच्या मैदानामध्ये. आणि कुशिवडेच्या मैदानामध्ये, कुशिवडे गावातील हे मैदान आहे मित्रांनो, रेलिंगचं असणार आहे आणि रेलिंगच्या मैदानासाठी जे सज्ज झालेले बैल पाहायला भेटतात. तर मंडळी पाहू शकता.
आम्ही या सगळ्या गोष्टींना फायदा देण्याची भूमिका घेऊन हे काम करतो. आज नांदेड स्पर्धेच्या माध्यमातून सांगितलं, आमचे अत्यंत बसलेले स्वतः शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी या मंडळीचं फार मोठं योगदान आहे. आज इथले अध्यक्ष असतील गोटेकर साहेब, ही तळमळ आहे, पण आतापर्यंत या क्षेत्राकडे ज्या पद्धतीने बघायला पाहिजे ती बघत असण्यामध्ये आणि सगळी लोक कमी
मध्ये आणि कुशिवडे गावातील हे रेलिंगचं मैदान आपल्याला पाहायला भेटतं. तर मंडळी, आपण पाहू शकता या साईडला जे आले ते बैलगाडा मालक आहेत. तर मंडळी, ह्यांचे बैल छकड्यामध्ये पण पळत असतात, लावणी स्पर्धेमध्ये पण पळत असतात. तर मित्रांनो, कोकणातील हा लावणीचा आनंद घेणं फक्त हा एकच महिना आहे, कारण मित्रांनो ह्या एका महिन्यामध्ये आपल्या लावणी स्पर्धा खूप साऱ्या पाहायला भेटतात. पण मंडळी, आज आपल्या कुशिवडेच्या मैदानामध्ये सज्ज झालेले बैल आणि जे बैलगाडा मालक तसेच मित्रांनो जॅकी ड्रायव्हर यांची आज मुलाखत घेणार आहोत. तर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारे नवीन नवीन बैल पाहायला भेटतात. तर मंडळी, आपण आलोय कुशिवडे मैदानामध्ये आणि ह्या साईडला समोर जो दादा पाहायला भेटतोय तर अमोल दादा आहे. तर मित्रांनो, बैलगाडा मालक पण आहे आणि जाकी पण आहे. तर मंडळी पाहू शकता. तर मित्रांनो, ह्या साईडला जे बैल पाहायला भेटतात तर कोकणामध्ये सज्ज झालेले आजच्या कुशिवडे गावातील मैदान आहे, त्या मैदानामध्ये तर ह्याच दादांची आज मुलाखत घेणार आहात. तर पाहू पुढे. तर मंडळी, आपण आलोय कुशिवडे गावातील मैदान, आजचे जे मैदान असणार आहे रेलिंगचं. तर दादा, कुठून आलात तुम्ही? आणि दादा तुम्ही? तर मंडळी पाहू शकता, हे रामपूरमधून आलेले आहेत. खूप लांबचा प्रवास असतो बैलांचा, कारण मित्रांनो जे बैल आपण गाडीतून आणतो तर मित्रांनो उभेच असतात, बसत नाहीत. कारण मित्रांनो त्याच्यामध्ये खड्डे वगैरे असतात रोडमध्ये आणि त्यामध्ये बैलांना पण थोडं अचकतात. त्यामुळे आपल्या इथे जे पाठच्या साईडला जे बैल आहेत तर मित्रांनो निवांतपणे आहेत. कारण मित्रांनो आजचं नियोजन कसं आहे आपल्या बैलांचं?
आमचं रेलिंगचं मैदान आहे, नियोजन आमचं चांगलं आहे, म्हणजे परफेक्ट व्यवस्थित. बघूया आता मैदान कसं काय होतं.
आणि मैदान बघून आलात?
मैदान दाखवलं पाहिजे.
ओके. दादा, तुमचं नाव काय?
आशिष सकपाळ.
बैलांचे मालक आहात. ओके. किती बैल आज आणले?
आज आपण टोटल आपल्या ग्रुपमधले 10 बैल आहेत.
ओके.
दोन घाटी जोड आहेत आणि तीन गावठी जोड आहेत.
तर मंडळी पाहू शकता, 10 बैल आहेत आणि 10 बैलांचं नियोजन ते दादा करतात. नाव काय बोललात? आशिष सकपाळ. तर मित्रांनो, आपण कोकणामध्ये जेव्हा नागरणी स्पर्धा चालू झाली तर मित्रांनो हे 11वं मैदान आहे आणि 11व्या मैदानामध्ये आज किती गुलाल घेतले?
आणि पाच, पाच सहा बैल
तर मंडळी पाहू शकता, 5 मैदानामध्ये गुलालाचे मानकरी आहेत आणि त्यांचे बैलांची नावं काय आपल्या?
गावठी बैलांमध्ये गावठी बैलांमध्ये बादल आहे, शंभू आहे, राजा, चित्तर, चेटूक आणि नाचा, नंद्या हे सर्व गावठी ह्याच्यामधले आहेत.
फक्त नावं सांगा, नंतर आपण पाहू. ओके ओके.
आणि घाटीमध्ये सोन्या, हिरा, तिकडं बघ
तर मंडळी, आपण पाहू शकता कोकणामध्ये असे खूप सारे बैल पाहायला भेटतात. जसंच बैलांचा नजारा आहे ना, तसं मित्रांनो नावांचा पण नजारा भारीच आहे. कारण मित्रांनो, कोकणामध्ये ही अशी नावं ऐकायला भेटतात. तर मित्रांनो, दबंग एका साईडला, नाचा तर एका साईडला सोन्या, तर असे नवीन नवीन बैल पाहायला भेटतात. तर आपला जाकी कोण आहे? अमोल दादा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अमोलदा आपल्या माखजन किंवा आरवली पंचकृषीमध्ये हा अमोल दादा असो किंवा मुन्ना असू दे किंवा अजून खूप सारे जाकी आहेत, पण मित्रांनो त्यांची नावं घेऊ शकत नाही. पण मित्रांनो, आज आपल्याला अमोलदा भेटतोय. तर अमोलदा, किती वर्ष आपण बैल पळवतोय?
16 सालापासून.
ओके. तर मंडळी, छंद मित्रांनो असा असतो, तर आपल्या इथे जी बैल लावणी नागरिक स्पर्धा मित्रांनो आपल्या माखजन गावातील सरण इथे लावणी स्पर्धा चालू झाली, तिथपासून हा दादा बैल पळवतोय. कारण मित्रांनो, जेव्हा लावणी स्पर्धा मित्रांनो सरण गावामध्ये चालू झाली, तेव्हा मित्रांनो प्रत्येकाने आपला घरचा साथ पळवत होते. तर त्याच्यामध्ये मग आपल्याला खूप ठिकाणी लावणी स्पर्धा चालू झाल्या, मग तिथे मग नवीन नवीन जाकी पाहायला भेटले. तर मित्रांनो, आज आपल्या भृंबाड गावातील अमोल दादा आहे जाकी. तर आता कोणती जोडी पळवणार आजची?
केदारवर्धन प्रसन्नवाल्यांचे आहेत.
ओके, आणि?
आणि कुंभारलीवाल्यांचा शंकर.
ओके. तर मित्रांनो, तुम्ही तर ऐकलं असेल कुंभारली एक्सप्रेस ना? कुंभारली एक्सप्रेस ही आपल्या इकडे खूप फॉर्मला आहे आणि ते आपल्या गेल्या वर्षी खूप सारी मैदानं म्हणजे गाजवलेली आहेत. तर मंडळी, पाहू शकता कोकणामध्ये असे खूप सारे नामवंत बैल बैल पाहायला भेटतात. आणि अजून आपल्याला तू काय सांगणार आहे थोडा एक्सपिरियन्स?
नाही, आज सगळं मैदान व्यवस्थित आहे, बघूया आता काय होतंय.
मग तू एकतरी पळवणार की नाही जोडी?
नाही नाही, आपण छकड्यावर.
तर मंडळी, आपण जेव्हा पाहतो ना, तर हा दादा ड्रायव्हर छकड्याचा ड्रायव्हर आहे. असू दे, छकड्यावरचा काय एक्सपिरियन्स सांगू शकतात?
आणि आमच्या केदारवर्धन प्रसन्नचा परफेक्ट नियोजनाचा बादशाह म्हणून हा किरण दादा.
तर मंडळी, किरण लांबे ना?
किरण कदम.
कदम. तर मंडळी, ह्या साईडला तो किरण कदम आहे. तर आपण पाहू शकता छकड्यावरती बैल पळवण्यासाठी किंवा बैल सुट्टीसाठी मित्रांनो खूप अनुभवी गडी लागतो. कारण मित्रांनो, त्याच्यासाठी हा दादा परफेक्ट आहे. कारण मित्रांनो, मैदानामध्ये जेव्हा बैल पळवणं किंवा बैल सुट्टी करणं, जर मित्रांनो जाकी जरी पळणारा असला ना, तरी मित्रांनो जो सुट्टी ब्रेकर असतो ना तो मेन लागतो. कारण मित्रांनो, शिट्टी आणि सोडणं याच्यामध्ये ताळमेल बसला पाहिजे, बरोबर ना? तर त्याच्यामध्ये ह्या दादाचा परफेक्ट नंबर आहे. आणि त्या साईडला जो बैल पळवतो, तर मित्रांनो पाहू शकता अमोल दादा आहे. आणि त्या साईडला जो नियोजनाचा बादशाह आहे, तर तुमचं नाव काय बोला? आशिष सकपाळ. तर त्या साईडला आशिष सकपाळ आहे आणि हा त्यांचा ग्रुप आहे. ग्रुपचं नाव काय बोलला?
केदारवर्धन प्रसन्न.
तर मित्रांनो, मला बैलांची नावं पाहायला भेटणार आहेत. तर जा तिकडे, बैलांची नावं काय आहे? त्या साईडला आहे तो मित्रांनो शंभू आहे आणि इकडे तर मित्रांनो या साईडला नाचा आहे आणि या साईडला तर चिटूक आहे आणि इकडे पुढे तर मित्रांनो चित्तरचे आपण व्हिडिओ पाहिलेच असेल. कारण मित्रांनो चित्तर हा आणि प्रथम क्रमांक केलेला आहे ना रामपूरला, तर बरोबर आहे मित्रांनो, तो चित्तर आहे. आणि या साईडला तर राजा आहे आणि इकडे पुढे तर या साईडला बादल आहे आणि इकडे तर मित्रांनो, ह्या साईडला हिरा आहे आणि त्या साईडला सोन्या आणि तिकडे तर मित्रांनो, दबंगला पाहू शकता.
तो सोन्या. तो दबंग.
कारण मित्रांनो, मैदानामध्ये आणि कुशिवडे गावातले हे नागरणी स्पर्धा आहे. तर मंडळी पाहू शकता, मैदानामध्ये खूप सारे बैल पाहायला भेटतात. तर मंडळी, आपल्याकडे हा साहिल, तर मंडळी, या साईडला साहिल चालके आहे आणि आपल्या इथे कोकणामध्ये 2024चा ओव्हरटेकिंग म्हणून बोलला जातं. तर मंडळी, प्रत्येक मैदानामध्ये गुलालात राहणारा हा साहिल चालके आज आपल्याला पाहायला भेटतो. तर मंडळी, आज ह्याच दादाची मुलाखत घेण्यासाठी आपण आलोय कुशिवडेच्या मैदानामध्ये. कारण मित्रांनो, प्रत्येक मैदानामध्ये याला शोधत होतो पण मंडळी भेटायचं नाही. कारण मित्रांनो, बैल पळवण्यासाठी इकडे तिकडे पळत असायचं. कारण मित्रांनो, नागरणी स्पर्धा चालू झाली तर मित्रांनो, सर्व जाकी असो किंवा अजून बैलगाडा मालक असो, त्यांची धावपळ असते. कारण मित्रांनो, आपल्या सुट्टीवरती बैल पळण्यासाठी. कारण मित्रांनो, आज आपल्याकडे साहिल दादा आहे. तर दादा, तुझं नाव सांग पूर्ण.
साहिल सुरेश चालके.
हा, कुठल्या गावातला आहे? तालुका? तर मंडळी, हा चिपळूणमधील आहे आणि चिपळूणमध्ये आपल्या युट्यूबच्या माध्यमातून हा नवीन चेहरा पाहायला भेटतोय. तर मंडळी, आपला कालचा शॉर्ट व्हिडिओ ह्या सोन्याचा होता. तर हा सोन्या प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी आहे आणि तर आपल्याला पाहायला भेटतोय. साहिल दादा, बैलाबद्दल काय सांगणार आहे आपल्याला?
बैल शिस्तीचा बादशाह आहे.
ओके.
आज परतला आपण बैल पळतो, आपल्याकडं एक मार्गे पण बैल पळतो, चिखलात असताना पण पळतो, बाहेर पण पळतो, जिथनं पळवा तिथनं बैल पळतो.
तर दादा, ह्या बैलाची एक म्हणजे असं बोलत दहशत आहे की बैल सुट्टीला जर नेला तर मित्रांनो, नखरं करत असतो ना.
हा, सुट्टीला.
आपण जेव्हा व्हिडिओ मित्रांनो हा बैल सोन्या पळायला येतो ना, तेव्हा ह्या बैलाकडे बघत असतो. कारण मित्रांनो, जेव्हा बैल सुट्टीला नेतो ना, तेव्हा मित्रांनो सारखा नांगराच्या आतमध्ये येतो. तर मित्रांनो, हा नांगराच्या आतमध्ये 10 ते 12 वेळा बैल येणार. त्याच्यानंतर जेव्हा तो जाकी जेव्हा आहे ना, तर म्हणजे आपला साहिल दादा तो जेव्हा लकटणार तिकडे, तेव्हा तो मग बैल सरळ उभा राहणार. आपण प्रत्येक मैदानामध्ये जेव्हा निरीक्षण करतो ना ह्या सोन्याबद्दल, तर मित्रांनो, बैल नेला सीमेवरती सोडायला तर मित्रांनो, तो सारखा नखरे करत असणार आणि तो आपला पाहायला भेटतोय. तर त्याच्याबद्दल काय सांगणार?
काय नाही, बैल थोडा हातभार हातभार नाचत असतोय, पण थोडी शेपूट हात लावला की बैल थोडा ॲग्रेसिव्ह असतो. तो पण शहाणा झालाय की जेव्हा लाईन उभा राहिला ना बैल, थोडा वेळ नाचेल तर परत उभा राहील काय
ओके, म्हणजे ही हा, कारण मित्रांनो, बैलाला आपण ह्या प्रत्येक मैदानामध्ये असं बोललो ना, तर मित्रांनो, एका साईडला सोनारपाड्यातला सोन्या आहे मुंबईतला, तसेच मित्रांनो, ह्या साईडला चिपळूणमधला सोन्या ना, चिपळूण गाव, चिपळूण तालुक्यामधील हा सोन्या आहे.
हा, टिकून वेळ
कारण मित्रांनो, आज प्रत्येक मैदानामध्ये हा आपला सोन्या गुलालाचा मानकरी आहे आणि तो आपल्याला पाहायला भेटतोय. तर अजून आज जोड्या किती पळवणार आहे?
असा.
कोणत्या कोणत्या?
सोन्या सोन्या, टार्झन, शुभम,
ओके, जोरात काय ते सांग, किती जोड्या पळवणार आहेत ते?
सहा जोड्या पळवणार आहे.
ओके, बैलांची नावं काय आहेत त्या?
सोन्या सोन्या, Tarzan, Shubham,
ओके. okay.
Teja Teja.
हा एक बैल आहे Teja आणि प्रताप आणि गोट्या पिढेकरांचा निशान आणि पप्प्या.
okay, तर ओके.